आणि यानंतर आता पावसासंदर्भातल्या काही बातम्या पाहूयात. धाराशिवच्या भूपमध्ये बाणगंगा नदीला पूर आलेले आहे. Chinchpur dhage या गावामध्ये हाहाकार माजलाय. तर नदीच्या पुराचं पाणी गावात शिरलेलं आहे आणि त्यामुळे जनावरं देखील वाहून गेल्याची माहिती आहे. द्राक्ष बागांचं पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर डांबरी रस्ते हे देखील खचलेले आहेत, झाडं देखील उन्मळून पडलेली आहेत. त्यामुळे Chinchpur dhage इथून नुकसानीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी abbasaheb shelke यांनी, जाणून घेऊयात.
धाराशिवच्या भूममध्ये मुसळधार पाऊस झाला आणि त्यामुळे नदी नाल्यांचं पाणी गावात शिरलेलं आहे. बाणगंगा नदीला आलेलं पाणी Chinchpur dhage या गावात शिरलं आणि या गावामध्ये मोठ्या प्रमाणात पावसामुळे नुकसान झालेलं आहे. जे रस्ते आहेत ते खचलेले आहेत, झाडं उन्मळून पडलेले आहे, शेतीचंही मोठं नुकसान झालेलं आहे. नेमकं रात्री काय परिस्थिती होती, काय झालं रात्री?
8-8:30च्या आसपास पावसाला सुरुवात झाली होती आणि तो एवढा मोठ्या प्रमाणात होता की 200 मिलीमीटरची नोंद फक्त 4 तासात झाली आणि तो सकाळपर्यंत 5-5:30पर्यंत चालूच होता. त्याच्यामुळे ramganga आणि बाणगंगाचं नदीपात्र संपूर्ण साडेसांगवी, चिंचपूर, मागचे जे बेलगाव, पिंपळगाव असेल त्यात मोठ्या प्रमाणात पाणी आलं आणि इकडं 200 ते 250 मीटरपर्यंत.